तर आता आपण पाणी वगैरे घेऊन आलो आणि पटकन आपल्या बांधावर आहे ते सगळं पाणी मारून घेतलेलं आहे. तिथे तुम्हाला दिसेल बांध भिजलेलं आहे सगळं, म्हणजे आपण चांगलं ओलं करून घेतलं सगळं. त्या साईडला तिकडून सुरुवात केली तर इथून आता हे सगळं संपूर्ण आता आपण भिजवून घेतलेलं आहे. आणि आता जे 500 लिटर पाणी आहे ते आपण ह्या दुसऱ्या 500 लिटरमध्ये स्टॉक करतोय, म्हणजे इथल्या बांधाला आपल्याला पूर्ण होईल. तिथे 1000 लिटर आणि हे 500 लिटर एकूण 1500 लिटर आपल्याला पाणी स्टॉक होईल. तिथे तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने आपण सगळं काम चालू आहे आपलं केलेलं आहे. आणि एवढं काय आता आपलं काम राहिलं आणि फक्त ही लाईन जी आहे प्लेनमध्ये ती फक्त आपली बांध घालायची राहिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आत्ता आपण इथे वेळणेश्वरला आहोत, म्हणजे जो नासगरी फाटा आहे तिथे आपण आहोत वाडदईमध्ये. तर इथे आपण बांधाचं काम घेतलेलं आहे आणि कशा पद्धतीने इथे बांध वगैरे आपण घालतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं आपण दाखवणार आहोत. तर इथे काम चालू झालेलं आहे, चिरा वगैरे सगळा पडलेला आहे, JCB येऊन इथे चर पण सगळा मारून घेतला आहे. तर मी आता इथे काय पाण्याची व्यवस्था नाही, त्याच्यामुळे गाडीतून पाणी घेऊन आलो आहे. म्हणजे आपल्या ज्या 500-500 लिटरच्या दोन टाक्या आहेत, म्हणजे 1000 लिटर झालं. तर एक टाकी खाली ठेवून त्याच्यातून एका टाकीतून पाणी घेऊन आपण ते सगळं व्यवस्थित मॅनेजमेंट करून यांना देतो आहे. कारण की इथे नूर वगैरे आपले जे वर्कर आहेत ते आलेले आहेत बांध वगैरे घालायला. तर मी पण इथे पाण्याची व्यवस्था त्यांना करून देतो आहे, सिमेंट पण आणून द्यायचं आहे. रेती अजून पडले नाही, म्हणजे दुपारपर्यंत रेती शक्यतो पडेल. तर मी आता दाखवतो की तिथे काय करतायत ते. तर चला मित्रांनो, तर हे बघा, तर हे असं चर वगैरे सगळं मारून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी पाणी म्हणजे खाली करायला लावले गाडी. आपला जनरेटर आहे, आतमध्ये पाण्याची टाकी एक भरलेली आहे आणि एक रिकामी टाकी खाली आहे. म्हणजे गाडीत जी भरलेली टाकी आहे त्याच्यातलं पाणी आपण खालच्या टाकीमध्ये टाकतो, कारण की तिला कॉक नाही आणि कॉकने तेवढा प्रेशर येणार नाही, त्याच्यामुळे मोटर जनरेटर वगैरे आपण घेऊन गाडीतून आलो आहे सगळं. तर इथे हे बांधाचं काम चालू आहे आणि जवळच रोड आहे, तुम्हाला दिसेल हे बघा, मेन रोड जवळच आहे, रोडला टचच ही जागा आहे. तिथे नूर काम करतोय, म्हणजे खाली जे बेस आहे, फाउंडेशन आहे तो तयार करतोय. इथे चिरा वगैरे पण सगळा पडलेला आहे. जरा चिरा थोडा दिसेल तुम्हाला, वेगळ्या टाईपचा आहे, म्हणजे काय काय मजबूत आहेत, काय काय ते पाण्यामुळे झाले असं. आणि आता जो दुसरा ट्रिप आहे ह्या साईडला तुम्हाला चांगले चिरे दिसतील, दुसरी जी ट्रिप आहे त्या साईडला चिरे चांगले आहेत दुसरी ट्रिपचे, हे बघा. आणि इथे जो खाली बेसला घेतोय ते पण खूप चांगले आहेत. तर कातळ पट्टा आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि एक लेवलला तो बघा बांधकाम कसं, म्हणजे आधी बेस आहे तो मजबूत मातीवर हे लावून घेतोय, चिरा लावून घेतोय, त्याच्यानंतरच तो पुढे आपलं म्हणजे सांध्या वगैरे ह्या ठेवला नाहीत. तुम्हाला दिसेल याच्यामध्ये सांध्या वगैरे पण सगळं ठेवला नाहीत नूरनी. तर सगळं भरून पाणी वगैरे मारून सगळं भरून वगैरे ते एकत्र करून मजबूत करणार आहे ते. तिकडे तुम्हाला दिसेल कसं केलं आहे, तिकडे काम चालूच आहे त्याचं. म्हणजे तिघे चौघंजण आलेले आहेत आणि आज मला वाटतं शक्यतो त्यांचं हे सगळं खालचा जो बेस आहे तेच करायला वेळ जाईल. कातळ पट्ट्यावर जर डायरेक्ट चिरा लावला तरी मालावर काय फरक पडत नाही, कारण की खाली बेसच मजबूत असतो आणि कातळ असतो. हा पुरा कातळ पट्टा आहे. या साईडला थोडी माती होती, इकडे तुम्हाला शेती वगैरे करतात दिसेल, शेती जे दळे वगैरे चोंडे वगैरे आहेत, शेतीची जागा आहे, त्याच्यामुळे इथे माती होती आणि खड्डा आहे, त्याच्यामुळे माती इथं तुम्हाला दिसून येईल. तर इथे काम चालूच आहे त्या साईडला, म्हणजे असं त्रिकोणी आहे, इकडून हा असा इथे इथपर्यंत आला, इथे कट भेटला, त्याच्यानंतर तो तिकडून कट आला, तो तिथे नूर उभा आहे त्या साईडला, तिथे एक कट भेटेल. तर असं काय काम चालू आहे. आता मी टाकी घेऊनच आलो आहे तरी कमी करायला. आकाश पण माझ्यासोबत आला आहे आणि आकाश इथे बसला आहे, हे बघा.
तरी 500 लिटरची जी टाकी आहे त्याच्यामध्ये आपण पाणी म्हणजे सोडतोय. आपण सगळं सेटअप घेऊन आलोय, जनरेटर, आपला जी मोटर आहे ती सगळे घेऊन आलोय, इथे तुम्हाला दिसेल. तर असं काय चाललंय. मला आता इथून खेडला पण जायचं आहे, कारण की मोटर घेऊन तिथे पाणी वगैरे मारला का. आता थंडीचा सीझन आहे, एकदा पाणी तुम्ही जर मारलात ना 1 ते 1.5 दिवस असं ते पाणी राहतं, म्हणजे जो आपला जो दगड हे असतो, दगड असतो, तो पाणी सगळं ओढून घेतो. तर इथे पण असं काम चालू आहे. हे मला वाटतं एक 10 ते 15 दिवसामध्ये पूर्ण फायनल होईल शक्यतो, कारण की ऊन पण खूप आहे. आता आपण डायरेक्ट कमिटमेंट करू शकत नाही, त्याच्यामुळे काम आता उन्हाच्या ह्याच्यामध्ये आहे, पटापट होईल सगळं व्यवस्थित अवेलेबल असेल इथे तर पटापट हे काम होऊन जाईल. बांधाचंच काम आहे, सरळ सरळ आपल्याला बांध घालत जायचं इथे, बाकी काय. तर टायर मी गाडीतून इथं टाकून ठेवला आहे, कारण की आतमध्ये जागा होत नव्हती, मोटर लावायची होती त्याच्यामुळे. हे बघा मेन रोडच्या जवळच आहे आणि सगळे जवळच येतं आहे सगळं, चिरा, रेती, सिमेंट वगैरे, कारण की आतमध्ये जागेत ही जागा, हे बघा ही जागा अशी आतमध्ये एकदम प्लेन आहे आणि बाहेरून आपल्याला पूर्ण कंपाऊंड घालायचं, कातळपट्टा आहे पुरा. आता ही टाकी जशी रिकामी होईल तशी मला अजून एक टाकी घेऊन यायची आहे जाऊन. तर मित्रांनो आता मी आतमध्ये आलो आहे आणि आतमधून तुम्हाला सगळं संपूर्ण मी दाखवतो आहे की कशा पद्धतीने हे काम केलेलं आहे. इकडे तुम्हाला संपूर्ण दिसेल की एक जी लाईन आहे, एक जो प्रॉपर धडा आहे तो पूर्ण एक लाईनमध्ये घेतलेला आहे, म्हणजे हा एक पीस पूर्ण प्रॉपर झालेला आहे. जागा आहे ती वर खाली आहे, पूर्ण कातळ आहे, कातळ काय आपण तोडू शकत नाही. ते मजबूत जो एरिया आहे तो आपण तसाच ठेवतो आणि मातीचा जो भाग आहे तिथे आपण त्याला जांबा म्हणजे दगड वगैरे असते का, हे जे गोटे वगैरे आहेत म्हणजे जंगली दगड जे आहेत ते तुम्हाला दिसतील या साईडचे, ते सगळं टाकून तो बेस मजबूत करून नंतर हे करतो. तिथे पाणी जायला पण इथे ड्रेनेज ठेवलेले आहेत. तर ह्या साईडला पण तुम्हाला दिसेल की पूर्ण प्रॉपर आपलं एक जी साईड आहे, एक जो एल आहे, एक कोपरा तो पूर्ण झालेला आहे या साईडला. हे बघा इथून या साईडला हे पूर्ण झालेलं आहे. फक्त आता सरळ आपला जो गेटपर्यंत जो बांध आहे तो फक्त राहिलेला आहे, ते पण आता उद्याच्या दिवसामध्ये शक्यतो अर्ध होईल, इथपर्यंत येईल ते आणि परवाला फुल फायनल होऊन जाईल. कारण की आता पाण्याची व्यवस्था सगळी करावी लागते, ते पाण्याची काय सुविधा आहे नाही, पण त्याच्यामुळे मी घरातून हे सगळं घेऊन येतो. इथं टाक्या वगैरे आपण स्टॉकला ठेवलेले आहेत, एकूण एक 1000-2000 लिटर आता पाणी आपण इथे स्टॉक करू शकतो. एक गाडीमध्ये 1000 लिटरची टाकी आहे, ते मी म्हणजे पाणी स्टोअर करण्यासाठी आणतो, म्हणजे घेऊन येतो तिला, तिच्यातून पाणी घेऊन येतो, मोटर लावून मग सप्लाय इथे करतो. तसं सगळं करावं लागतं. इथे पाण्याची काही व्यवस्था आहेच नाही, पूर्ण कातळ एरिया आहे, रोड साईडच जमीन आहे, त्याच्यामुळे ते बरं पडतं आपल्याला. दिसेल तुम्हाला इथे. तर अशा पद्धतीने मस्त बांध केलं आहे, बांधाचं काम केलं आहे आणि किती पटापट झालं बघा, कंपाऊंड चांगलं झालं आहे बघा, दिसेल तुम्हाला. तर असं सगळं आहे, अशी सगळी व्यवस्था आपल्याला करावी लागते. इथं सिमेंट पण संपलं होतं, तर सिमेंट पण सगळं आपण घेऊन आलो आणि इथं ठेवलेलं आहे सिमेंट. हे बघा रेती पण आहे, ही रेती बऱ्यापैकी आपल्याला पुरून जाईल सगळ्या बांधाला, कारण की दोन दोन ब्रास आपण टाकले होते, दिसेल तुम्हाला 2 ते 4 ब्रास टाकले होते आपण रेती. तर असं सगळं झालं आहे आपल्या इथं बांधाचं काम चालू आहे, संपूर्ण ते होऊन जाईल. हे बघा तर आता ही टाकी रिकामी होईपर्यंत आपल्याला जरा थांबावं लागणार आहे इथे. मित्रांनो, घरातून जो पाणी मी आणला होता 1000 लिटर पाणी घेऊन आलो मी घरातून, तर तो सगळा संपलेला आहे. आणि मी आणि आकाश आता इथे पाणी दुसरं भरायला आलो आहे. म्हणजे इथे जे तळं आहे या साईडला, तर या तळ्या जवळपासच आहे आपला जो बांध आहे त्या साईडला आहे. तिकडे हा मेन रोड गेला आहे ना तिकडे त्या साईडला आहे. तर इथूनच आपण पाणी घेऊन जातोय. पण सगळं मोटर वगैरे आपण घेऊनच आलोय बघा, जनरेटर, टाकी वगैरे, मोटर गाडी भरून आपण घेऊन आलोय. आणि इथून आता आपण सगळं पाणी वगैरे घेऊन जाणार आहोत. तुम्हाला दिसेल ते सगळं आता भरायला लावलं आहे आपण. आणि हे बघा पूर्ण मध्ये सेंटरला मित्रांनो तिथे विहीर आहे, त्या विहिरीचं सगळं तुम्हाला दिसेल पाणी बाहेर पडतंय. म्हणजे कुठेतरी मोठा टाका आहे त्याच्यामुळे ते पाणी सगळं बाहेर येतंय. आणि इथे पाईप लावला आहे मी डायरेक्ट मशीनला जॉईन करून ते सगळं डायरेक्ट आता टाकीत भरतोय, कारण की हे स्लो होतं आहे कारभार. घरी आपला डायरेक्ट मोठा पंप आहे, त्याने पटापट भरता येतं. ह्याने आता थोडा वेळ जाणार आहे आपल्याला. पण इथं तुम्हाला दिसेल की एकदम भारी आहे, म्हणजे सेंटरला विहीर आहे, त्याच्यामध्ये बाजूला तुम्हाला दिसेल तळं, बाहेर विहिरीतून पाणी बाहेर येतं आहे आणि हे एवढं असं पाणी स्टॉक झालेलं आहे. हे बघा तिथे रेडे वगैरे म्हणजे म्हशी वगैरे आहेत, तर तिथे सेंटरला बघा पाण्यात बसलेले आहेत. पाणी किती खोल आहे बघा मित्रांनो. आणि सेंटरला तिथे मधोमध विहीर आहे. तर हे पाणी वगैरे भरून झालं की नंतर साईडवर जाऊन आधी आपण बांधावर सगळं पाणी संपूर्ण मारणार आहोत. त्याच्यानंतर टाकीमध्ये जी किती 500 लिटर जेवढं राहील ना तेवढं टाकीमध्ये स्टॉक करणार आहोत. तर हे झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी. तर आता आपण पाणी वगैरे घेऊन आलो आणि पटकन आपल्या बांधावर आहे ते सगळं पाणी मारून घेतलेलं आहे. तिथे तुम्हाला दिसेल बांध भिजलेलं आहे सगळं, म्हणजे आपण चांगलं ओलं करून घेतलं सगळं. त्या साईडला तिकडून सुरुवात केली तर इथून आता हे सगळं संपूर्ण आता आपण भिजवून घेतलेलं आहे. आणि आता जे 500 लिटर पाणी आहे ते आपण ह्या दुसऱ्या 500 लिटरमध्ये स्टॉक करतोय. म्हणजे इथल्या बांधाला आपल्याला पूर्ण होईल, तिथे 1000 लिटर आणि हे 500 लिटर एकूण 1500 लिटर आपल्याला पाणी स्टॉक होईल. तिथे तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने आपण सगळं काम चालू आहे आपलं केलेलं आहे. आणि एवढं काय आता आपलं काम राहिलं आणि फक्त ही लाईन जी आहे प्लेनमध्ये ती फक्त आपली बांध घालायची राहिलेली आहे. बाकी जो हा पाणी आहे तो सगळं आधी मी स्टॉक करून ठेवतो इथे, म्हणजे उद्याचं आपलं काम आहे ते पटकन चालू होईल. आता पाण्यामुळे आज जरा गडबड झाली, आम्ही पण मुंबईत गेलो होतो. तर आत्ताच मी आलो, काल आलो आहे, काल रात्री 8 वाजता आलो रात्री. त्याच्यानंतर आज आपण पाण्याची व्यवस्था सगळी केलेली आहे. इथं पाणी वगैरे संपूर्ण मारलेलं आहे. आता मी बांधावर चढलो आहे वरती आणि तुम्हाला दिसेल की बांध कसं एक लेवलमध्ये ह्याने घातलेलं आहे. हे बघा, इकडून बघा, त्या साईडून बघा, बाहेरून वगैरे. तर असं हे आपलं बांधाचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा इथं आपली गाडी वगैरे इथे आहे. तर इथून दुसरी बाउंड्री आहे ती इथून जाणार आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं जे साईडवर काम चालू आहे, चिखलीला म्हणा, खेडला म्हणा किंवा आपल्या इथे गुहागरमध्ये आपलं कामं चालू आहेत, तर ते अशा पद्धतीने चालू आहेत आणि फास्ट कामं चालू आहेत. आणि काय वेळी आपण काय करतो, जेव्हा बांधकाम करतो त्यावेळी आपल्याला थोडं थांबावं लागतं. तसंच आपण खेडला केलं आहे, कारण की आपलं बांधकाम एक लेवललाच परफेक्ट उठत होतं वरती आणि आता आपण पाणी त्याला पडायला पाहिजे, पाणी लागलं पाहिजे व्यवस्थित. त्याच्यामुळे आपण ते बांधकाम आता जरा स्टॉप केलं. वरती आपल्याला काय करायचं आहे, रिंग टाकायचे, लेंटर टाकायचे, त्यावेळी आपल्याला ठोकाठोक करायला लागणार, तो चिरा हलता कामा नाही. कारण की बरेच लोकं काय करतात, बांधकाम झालं की लगेच वरचं काम स्टार्ट करतात आणि ज्यावेळी ते हातवडीने वगैरे ठोकतो आपण चिऱ्याला, जेव्हा प्रेस करतो त्यावेळी ते पूर्ण निघतं तिथून, म्हणजे ते परफेक्ट जॉईन होत नाही. म्हणजे काय होतं, ते बांधकाम ओलं असताना ते पटापट चालू करतात. आपण तसं नाही करत, जरा वेळ द्यायला पाहिजे. उद्या काय बांधकाम फाटू पण शकतं, ते बांधकाम फाटलं की उद्या मालक आपल्यालाच बोलणार की काय हे कसं काम केलं. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, आम्ही रिस्क घेत नाही, व्यवस्थित कामं झाले पाहिजे त्या पद्धतीने आपण ही कामं करतो. त्याच्यामुळे अशी कामं आपली चालू आहेत. ज्यावेळी आपण त्यांना टाईम दिलं पाहिजे त्यावेळी टाईम दिलंच पाहिजे कामाला, कारण की वेळ गेल्याच्या नंतरच ते मजबूत होतं. असं घाई गडबडीत करून कुठच्याच कामाला अर्थ नसतं. ते वाटेल, समोरच्याला वाटेल की काम फास्ट केलं, की ते काम परफेक्ट केलं आहे, तसं नसतं. काम परफेक्ट पण झालं पाहिजे आणि मजबूत पण झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण हे कामं करत असतो. तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे कशा पद्धतीने आपण कामं करतो इकडे, कशी कामं आपले चाललेले आहेत. तर ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.